कचऱ्याच्या फोटोची माळ त्यांना देण्यात आली. माळ कचऱ्याची प्रभाग क्रमांक पंधरा आणि अठरा अख्ख्या पुण्यातली करायला गेलो तर पालिका पुरणार नाही एवढी माळ होईल. याची जबाबदारी आमची नाही, सर्वस्वी जबाबदारी पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाची राहील. हे सुभाषनगर आहे, हे घोरपडे पेठ आहे, रोडवरचा कचरा आहे, मेन रोडवरचा. गैरव्यवहार पूर्ण आहेच. घनकचरा व्यवस्थापन मध्ये तुमचे तिथले A S I D S I काही कामाचे नाहीयेत. हे आत्ताच्या लोकेशनचे फोटो आहेत. कचरा, राडारोडा आणि पालापाचोळा हा संदीप कदमांच्या बाहेर राहणार.
पुण्यात येत्या तीस जून रोजी पालखीचं आगमन होणार आहे आणि अशा परिस्थितीतही पुण्यात अनेक ठिकाणी रस्ता कचरा जो आहे तो रस्त्यावर पडलेला पाहायला मिळतोय. कचऱ्याची योग्य विल्हेवाट पालिकेचे अधिकारी असतील किंवा प्रशासनाकडून लावण्यात येत नाही आहे आणि हाच आरोप करत आज congress कमिटीचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस आबा यांनी इथे पालिकेचे उपायुक्त सं संदीप कदम यांना एक निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आबा, नेमका विषय काय?
गेल्या पंधरा दिवसापासून पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी पालखी मार्ग असेल, शहरातले गल्लीबोळ असेल, या ठिकाणी कुठे ना कुठे राडारोडा आणि कचरा पडलेला दिसतोय. मग त्यामध्ये शहरामध्ये पसरत असलेली दुर्गंधी असेल, चिलटांचं प्रमाण असेल, याबाबत आम्ही संदीप कदम असतील, क्षेत्रीय अधिकारी असतील यांना वेळोवेळी कळवलेलं होतं. पण गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही कळूनसुद्धा या ठिकाणचा कचरा पडला नाही, म्हणून आम्ही आज संदीप कदम यांच्याकडं लाईव्ह फोटोची, कचऱ्याच्या फोटोची माळ त्यांना देण्यात आली व त्यांना सांगण्यात आलं की आज तुम्हाला कचऱ्याच्या फोटोची माळ दिली आम्ही, जर हा कचरा तीस तारखेच्या आत नाही उचलला तर येणाऱ्या तीस तारखेला संदीप कदमांच्या ऑफिसच्या बाहेर कचरा, राडारोडा आणि पालापाचोळा हा संदीप कदमांच्या बाहेर राहणार, याची जबाबदारी आमची नाही. सर्वस्वी जबाबदारी पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाची राहील, आमची नाही राहणार.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
आबा, याआधीही अनेकदा निवेदनं दिली, अनेकदा सांगण्यात आलं की हा जो कचरा आहे रस्त्यावर पडलेला त्या तो उचलण्यात यावा, मात्र तो उचलण्यात येत नाही. याच्या मागं याच्यानंतर या कचऱ्यामुळे रोगराई पसरते, अनेक आजार आजूबाजूच्या नागरिकांना होतात. याला जबाबदार कोण? हे कार अधिकारी जर काम करत नसतील तर यांच्यावर कारवाई होणार होणं अपेक्षित आहे आणि ती कारवाई करावी अशी मागणी करणार आहात का?
ही ही कारवाई करावी म्हणून आम्ही वेळोवेळी आयुक्तांना पण सांगितलेलं आहे. कारण का आयुक्त गेल्या चार महिन्यापासून काय पुणे पुण्यात नव्हे तर देशातच लोकसभेच्या इलेक्शन होत्या, कुठंतरी आचारसंहितेच्या ह्याच्यात प्रशासन अडकलेलं होतं. पण आता आयुक्तांना ह्या वेळोवेळी सर्व गोष्टी म्हणजे नालेसफाई असेल, कचऱ्याची साफसफाई असेल, ड्रेनेजची साफसफाई असेल, यांना वेळोवेळी निवेदने दिलेली आहेत की याबाबत तुम्ही अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करा. जर आता इथून पुढं इथून पुढं जर यांनी काही कारवाई केली नाही तर आयुक्तांच्या दारात सुद्धा अधिकाऱ्यांवर कारवाई व ठेकेदारांवर कारवाईच्या संदर्भात आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे.
आबा, काही दिवसांपूर्वीच आपल्याच महाविकास आघाडीतील एक घटक पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचे शहराध्यक्ष संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली इथेच आंदोलन झालं. त्यावेळीही कचऱ्यामध्ये जे ठेकेदार आहेत त्यांची नियुक्ती चुकीच्या मार्गाने केली किंवा ती नियुक्ती चुकीची होती, ठेकेदार पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला आणि आता पुन्हा ठेकेदार काम करत नसल्याचा आरोप तुम्ही करताय. ह्या एकंदरीत विषयात कुठंतरी भ्रष्टाचार लपलाय का, कुठंतरी गैरव्यवहार लपलाय का, असा आरोप आहे का?
गैरव्यवहार पूर्ण आहेच. घनकचरा व्यवस्थापनमध्ये आज नाही, गेल्या तुम्ही ह्याच्या मागचे जरी काढले की यात ठेकेदार कोण आहेत, कुणाचे लागेबांधे आहेत, ह्यामध्ये भ्रष्टाचार आहेच. म्हणजे जर तुम्ही आत्ता कचऱ्याच्या प्लॅन्टवर गेले प्रत्यक्ष, त्याबाबत तुम्हाला जर प्रत्यक्ष जायचं असेल तर त्याबाबत पण आम्ही त्याचा खुलासा करणार आहे की घनकचरा व्यवस्थापनामध्ये कसा भ्रष्टाचार चालतो, कचऱ्याचं मॅपिंग कसं करतात, कसा कचरा कुठं मुरतो, याबाबतचा पण खुलासा आम्ही आता तुमच्यासमोर तुमच्या या माध्यमातूनच आम्ही लवकरच नागरिकांना व महापालिकेचं प्रशासन कसं पैसे खातं, ठेकेदारांना कसं पाठीशी घालतं हे लवकरच आम्ही दाखवणार आहोत.
नक्कीच. त्यामुळे निदान आता पारी वारी जी आहे ती तीस तारखेला पुण्यात येते आणि त्याआधी तरी या कचऱ्याची विल्हेवाट लागावी यासाठी आज rushikeshbalgude यांच्याकडून संदीप कदम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news, Pune.